नमस्कार, मी vinaykamble, आपण पाहतात Republican voice twenty four news, आवाज तुमचा, बातमी आमची. चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी देगलूरमध्ये आणि देगलूरमध्ये मोंढा मैदान या ठिकाणी आणि उद्या भारतीय जनता पार्टीची जाहीर सभा, जनसंवाद जाहीर सभा या ठिकाणी होणार आहे. तर कशा पद्धतीची उद्या सभा राहणार आहे, याच मैदानावरती दोन सभे या ठिकाणी झालेल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा पवार या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री या ठिकाणी आले होते. त्या पाऊस आल्यामुळे त्या सभा पूर्ण होऊ शकल्या नाही, त्या पावसाच्या व्यत्ययामुळे त्या ठिकाणी सभा जी पूर्ण होऊ शकली नाही. दुसऱ्या बाजूला काँग्रेसची देखील सभा अठ्ठावीस तारखेला झाली होती, त्यामध्ये देखील राज्याचे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ या ठिकाणी आले होते. अनेक जणांनी पक्षप्रवेश केला होता. मात्र आता या भारतीय जनता पार्टीच्या या जनसंवाद जाहीर सभेमध्ये महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री अशोकराव चव्हाण राज्य राज्यसभेचे आता खासदार आहेत, हे देखील उद्या येणार आहेत. त्यांच्यासोबत पालकमंत्री या ठिकाणी अतुल सावे येणार आहेत का, अनेक कोण कोण मान्यवर या ठिकाणी येणार आहे आणि त्यांच्यासोबत अनेक नांदेड जिल्ह्यामधले आमदार या ठिकाणी येणार आहेत का, म्हणजे कशा पद्धतीने तयारी आहे या संदर्भात आपण बोलणारच आहोत. मात्र या संदर्भातची माहिती खरं तर आज पत्रकार परिषद घेऊन या ठिकाणी आमदारांना घ्यायला पाहिजे होती, मात्र एकही पत्रकार परिषद घेतली नाही. दोन्ही सभा झाल्या होत्या, त्या दोन्ही सभांमध्ये पत्र प्रत्येक नेत्यांनी या ठिकाणी स्थानिक नेत्यांनी या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं की आम्ही अनेक जणांचे या ठिकाणी एवढे एवढे जण या ठिकाणी या पक्षामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश करण्याची अशी माहिती दिली होती. मात्र तसं या ठिकाणचं नियोजन भारतीय जनता पार्टीकडून करण्यात आलेलं नाही. त्यासोबतच अनेक नेत्याकडून स्फूर्तीनं काम करायची त्यांना जी इच्छा आहे, मात्र स्थानिकचे आमदार असल्यामुळं जितेश रावसाहेब अंतापूरकर यांनी ज्या पद्धतीचं नियोजन करायला पाहिजे तसं पद्धतीचं नियोजन आज पत्रकार परिषद घेतली नाही. नेमकं किती जण उद्या पक्षप्रवेश करणार आहेत आणि किती उद्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर होणार आहे का, उद्या नेमकं विकासाच्या मुद्द्यासंदर्भात काय बोलणार आहेत आणि इथल्या जनतेला काय आवाहन करणार आहेत हेही महत्वाचं ठरणार आहे. आणि देगलूर बिलोलीचा विकास संदर्भामध्ये काय महत्वाचे मुद्दे राहणार आहेत हेही आपल्याला महत्वाचं आहे. उद्या ऐकणार, उद्याची सभा कोण गाजवणार आहे आणि नेमकं या जे काही पक्षांतर झालेले आहे एनसीपी मधले जे कोणी शरद पवार गटामधले अर्धे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटामध्ये गेले आहेत, दुसरे भारतीय काँग्रेस कमिटीमध्ये या ठिकाणी गेलेले आहेत. मात्र भारतीय जनता पार्टीकडे मात्र कोण येणार आहेत आणि त्याच्यामधले त्यांची नावं कोण असणार आहेत आणि त्यांच्यामध्ये नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण असणार आहे, का उद्या जाहीर होणार आहे, यावर सगळं आपण बोलणार आहोत. मात्र ज्या पद्धतीचं नियोजन करायला पाहिजे होते या सभा या सभा मंडपामध्ये या ठिकाणी अनेक जणांची जाहीर सभा झालेली आहे. आता उद्याची जाहीर सभा झाली तर तीन सभा या ठिकाणी होणार आहेत. अनेक जे इतर पक्ष आहेत त्यामध्ये बघायला गेलं गेलं तर शिंदे शिवसेना गटाची देखील सभा होणार आहे का, एमआयएमची सभा होणार आहे का, वंचित बहुजन आघाडीची सभा होणार आहे का, ती इतर पक्ष जे आहेत ते पक्ष या ठिकाणी येऊन तिसरी आघाडी म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे हे या ठिकाणी काय करणार आहेत नेमकं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेसंदर्भात, तर आपण ते बघणारच आहोत. मात्र उद्याच्या सभेमध्ये नेमकं विषय महत्वाचे काय राहणार आहेत आणि किती इच्छुक उमेदवार या ठिकाणी येणार राहणार आहे त्याची माहिती या ठिकाणी देणार आहेत का? नेमकं कोण कोण पक्ष प्रवेश या ठिकाणी उद्याच्या या जनसंवाद जाहीर सभेमध्ये या मोठ्या मैदान या ठिकाणी माझे राज्याचे माजी उपमुख्यमंत्री अशोकराव चव्हाण जे राज्यसभेचे खासदार आहेत ते त्यांच्या उपस्थितीमध्ये कोण कोण पक्ष प्रवेश करणार आहे आणि किती जण या ठिकाणी या पक्ष प्रवेश सोहळ्याला उपस्थिती लावणार आहेत आणि कोणकोणते आमदार आणि राज्याचे आपल्या नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री या ठिकाणी येणार आहेत का अतुल सावे का राज्याचे प्रदेशाध्यक्ष भारतीय भारतीय जनता पक्षाचे रवींद्र चव्हाण या ठिकाणी येणार आहेत का? नेमकं असे अनेक जण कोण कोण या ठिकाणी या सभेला उपस्थित राहणार आहे? ही सभा विजयी ठरणार आहे का, भव्य दिव्य होणार आहे का? मंडप तर ते आहे आणि मैदानही तेच आहे, ठिकाणही तेच आहे. नेमकं एवढी गर्दी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडून आणणार का हेही महत्वाचं ठरणार आहे. मात्र उद्याच्या सभेला नेमकं महत्वाचे मुद्दे काय राहणार आहेत? काही काही जणांनी पक्षप्रवेश केलेला आहे, अनेक जणांचं भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांचं म्हणणं होतं की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. ते भ्रष्टाचार संदर्भात उद्या कोण कोण बोलणार आहेत? काही काँग्रेसचे जे, जे अगोदर अशोकराव चव्हाण यांना मानणारा जो वर्ग होता, या अगोदरची निवडणूक त्यांच्याच नेतृत्वाखाली या नांदेड जिल्ह्यामध्ये या देगलूरमध्ये नगराध्यक्षपद निवडून गेलं होतं. मात्र उद्याच्या सभेमध्ये त्यांच्यासोबत किती जण येणार आहेत हे महत्वाचं ठरणार आहे आणि उद्याची सभा कशा पद्धतीने गाजणार आहे आणि त्यांनी ज्यांना मोठं केलं त्या संदर्भात बोलणार आहेत का? नेमकं उद्याच्या या दोन्ही घडामोडीवर अजित पवार गटामध्ये गेलेले असेल किंवा बाजूला काँग्रेसमध्ये गेलेले असेल, या संदर्भामध्ये नेमकं काय त्याची रणनीती राहणार आहे आणि कशा पद्धतीने त्या इथल्या जनतेला आव्हान करणार आहेत? आणि जसं बघायला गेलं तर या ठिकाणी पत्रकार परिषद घ्यायला पाहिजे होती आमदार जितेश रावसाहेब अंतापूरकर, मात्र तसे कशाच नियोजन या ठिकाणी नसल्यामुळं उद्या नेमकं किती जण या ठिकाणी पक्ष प्रवेश करणार आहेत आणि कोणते नवीन चेहरे राहणार आहेत, उद्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर होणार आहे का, नेमकं काय उद्या होणार आहे हे आपण बघावं लागणार आहे. मात्र जशा पद्धतीचं नियोजन पाहिजे होतं त्या पद्धतीचं नियोजन या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन कोण कोण या ठिकाणी येणार आहेत अशा पद्धतीची एक आढावा बैठक झाली, पण त्या आढावा बैठकीला अनेक पत्रकारांना देखील सांगण्यात आलेलं नाही. मात्र या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका संदर्भात तरी पत्रकार परिषद घ्यायला पाहिजे होती, मात्र तशी पत्रकार परिषद झालेली नाही. मात्र आगामी काळामध्ये अशा पद्धतीची पत्रकार परिषद असेल किंवा जे कोणी निवडणूक लढवणार आहेत त्यांचं कशा पद्धतीचं विजन असणार आहे या संदर्भात तरी नेमकं या ठिकाणी आता पावलं उचलणार आहेत का हे बघावं लागणार आहे. मात्र उद्याची सभा कोण गाजवणार, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. मात्र उद्याच्या सभेसंदर्भात विकासाच्या मुद्द्यासंदर्भात काय बोलणार हे मात्र बघावं लागणार आहे. Twenty four news Deglur.